माऊली स्कूलमध्ये नागपंचमी सण उत्साहात साजरा. श्रावण महिन्यात येणारे सर्वात प्रथम नागपंचमी सणानिमित्त माऊली स्कूल ऑफ स्कॉलर्स शेगावमध्ये नागपंचमी हा सण मोठ्या हर्षात साजरा करण्यात आला. भारतातील सण व सणाबद्दल सर्व माहिती विद्यार्थ्यांना व्हावी या दृष्टिकोनातून वर्ग नर्सरी व के जी वन या विद्यार्थ्यांना रंगभरण स्पर्धेचे आयोजन करण्यात आले. तसेच वर्ग के जी टूच्या विद्यार्थ्यांकरिता क्राफ्ट पेपर आणून नागाची प्रतिकृती बनवण्याचे सांगण्यात आले आणि वर्ग एक ते दोन नागाचे चित्र काढून रंग भरण्यास सांगण्यात आले. वर्ग तीन ते पाचसाठी मराठी हस्ताक्षर स्पर्धेचे आयोजन करण्यात आले व वर्ग सहा ते नऊसाठी निबंध स्पर्धेचे आयोजन करण्यात आले. अशी शाळा स्तरावर विविध वर्गामध्ये नियोजन करण्यात आले असून नागपंचमीनिमित्त आपल्या सणांची माहिती विद्यार्थ्यांना जास्तीत जास्त व्हावी यासाठी संस्थेचे चेअरमन श्री ज्ञानेश्वर दादा पाटील तसेच मुख्याध्यापिका मृणालीताई पाटील यांनी आयोजन केले. तसेच सर्व वर्ग शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी यांनी अथक प्रयत्न केले. आणखी नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या DESHMUKH EXPRESS NEWS चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.